नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता मित्रांनो इकडे हा सौमित्र आपल्या जानकीच्या घरात येतो. तर आता इकडे जानकी बोलते की सौमित्र भाऊजी बरं झालं तुम्ही आलेत. तर सौमित्र बोलतो की मला माहीत आहे वहिनी, अहो त्या ऐश्वर्याने आणि सारंगने मिळून दादावर कंप्लेंट केली आहे. पूर्णपणे त्यांनी सीमाच ओलांडले आहेत. नातं काय असतं हे त्यांना काहीच कळून चुकलेलं नाही आहे, असे पण आता हा सौमित्र या जानकीला बोलतो. अहो तिने तर खोटेपणाचा अगदी उच्चांक गाठलेला आहे आणि सर्व काही प्लॅनिंग तीच करते आणि वरून दादावर खोटे आरोप लावते. लाज नाही वाटत का ते ऐश्वर्याला? मी सोडणार नाही वहिनी तिला, असं तसं असं पण आता हा सौमित्र आपला जानकीला सांगतो. त्यानंतर आता जानकी सौमित्राला बोलते की हे बघा भाऊजी, माझ्या ऋषिकेशला जर काही त्रास झाला ना तर मी पण त्या ऐश्वर्याला चुकूनही सोडणार नाही. पोलीस तर काही करणार नाही ना भाऊजी यांना, असं पण आपली जानकी या सौमित्राला विचार. वहिनी आता आपण हा व्हिडिओ सर्क्युलेट करायचा आणि त्या माणसांना पोलिसांना शोधायला लावायचं. पोलिसांसमोर जर त्यांनी तोंड उघडली ना तर खरा गुन्हेगार समोर यायला वेळ लागणार नाही. त्यामुळे वहिनी तू अजिबात कसलीच काळजी करू नको, दादाला काहीच होणार नाही, असं पण सौमित्र या जानकीला सांगतो. त्यानंतर आता जानकी बोलते की अहो सौमित्र भाऊजी, आपण करायला गेलो एक आणि झालं एक. दरवर्षीप्रमाणे ऋषिकेशचा वाढदिवस अगदी छान प्रकारे साजरा होत असतो आणि ह्यावेळेस तर काय खूप वेगळंच होऊन बसलं, असं पण जानकी या सौमित्राला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुमित्राने आपल्या या ओवीसाठी जी काही लापशी बनवलेली असते ती लापशी आता ही सुमित्रा ओवीला चमच्याने भरवत असते आणि सुमित्राला खूप काही आठवणी आठवत असतात. त्यानंतर आता इकडे ओवी ही आपल्या आजीला सांगते की आजी तुला माहीत आहे का आमच्या घरी काय झालं? अगं आईचं आणि बाबाचं खूप मोठं भांडण झालंय, ती दोघे बोलत पण नाही एकमेकांशी, असं पण ही ओवी ह्या आजीला सांगते. तर आजी बोलते की काय बोलतेस ओवी तू हे? अगं आई बाबाचं वाद झाले मग तुला इकडे येऊन कसं दिलं गं ओवी, असं पण ही सुमित्रा आता ह्या ओवीला विचारते. तर ओवी बोलते की आजी मला विचारलं होतं की तुला कुठे जायचं, मी बाबांना सांगितलं की मला माझ्या फ्रेंड्सच्या घरी जायचं, त्यामुळे बाबा काहीच बोलले नाही, असं पण ही ओवी आता ह्या आजीला सांगते. त्यावेळेस आता इकडे सुमित्रा बोलते की अगं नेमकं कोण आहे तुझी फ्रेंड? तर आता ओवी बोलते की अगं आजी दुसरी तिसरी कुणीच नाही, तूच माझी बेस्ट फ्रेंड आहे, असं म्हणताच इकडे सुमित्रा खूप खुश होऊन ओवीकडे बघत राहते. त्यानंतर आता सुमित्रा बोलते की अगं ओवी मला आता खूप जुन्या आठवणी आठवायला लागल्यात गं. अगं तुझ्या बाबाला ही लापशी खूप आवडते. मी जो विणलेला स्वेटर होता ना तो घालायचा तो आणि खुर्चीवर बसायचा आणि मी कधी ती लापशी घेऊन किचनमध्ये येते याकडे त्याचं लक्ष लागून राहायचं. त्यानंतर आता इकडे सुमित्रा बोलते की एक काम करते का, मी जी तुझ्याकडे डब्यामध्ये लापशी देणार आहे तेवढी बाबांना देशील का, असं पण सुमित्रा जेव्हा ओवीला विचारते, ओवी बोलते की हो आजी दे, मी बाबाला नक्कीच तू बनवलेली लापशी देईल, डब्यामध्ये दे तू घालून, असं पण ओवी ही आपल्या आजीला सांगते.
त्यानंतर आता इकडे सौमित्र ह्या जानकीला बोलतो की वहिनी, इथून पुढे मी त्या ऐश्वर्याची अजिबात गय करणार नाही आहे आणि तिच्या नवऱ्याची पण करणार नाही आहे. तेव्हा जानकी बोलते की काय नेमकं काय करणार आहे तुम्ही? तर आता सौमित्र बोलतो की अहो, त्या सारंगचा सपोर्ट असल्यामुळे ती ऐश्वर्या एवढंच पुढचं पाऊल गाठते, परंतु आता मी अजिबात शांत बसणारा माणूस नाही आहे. आता मी सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे यांच्या नावावर मी नाही कोर्टातून केस टाकली तर नावाचा सौमित्र रणदिवे नाही हा, असं पण आता इकडे हा भडकलेला सौमित्र या जानकीला सांगतो. तेच आता इकडे जानकी बोलते की नाही भाऊजी, प्लीज असं काही करू नका. अहो तुम्हाला माझी शपथ आहे, प्लीज तुम्ही असं काही करू नका. त्यांनी केलं मग आपण तसं नाही करायचं, ते वागले म्हणून आपण नाही वागायचं. आपल्याला फक्त आपलं कुटुंब एकत्र असायला हवं, असं एकमेकांच्या मनामध्ये विष नाही पसरवायचं आपल्याला. तुम्ही जर केस केली तर त्यांच्या मनामध्ये आणखी दुरावा निर्माण होईल आणि एकदा हा दुरावा वाढला तर तो आणखीनच वाढत जाईल. तुमच्या भावाभावांमध्ये कशाला तुम्ही वाद करता, असं पण आपली जानकी या सौमित्राला बोलते. शेवटी तुमच्या भावाभावांमधील जी काही एकी आहे तीच तुमची ताकद आहे. त्या ऐश्वर्याला तुमच्यामध्ये फूट पाडण्याचा अजिबात चान्स देऊ नका, तिला अजिबात एकही संधी द्यायची नाही आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, असं ही सौमित्राला जानकी सांगते. त्यावर सौमित्र बोलतो की वहिनी, तुमचे विचार खूप चांगले आहेत. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जानकी घरात असते तर गुलाब दरवाजात येतो आणि या जानकीला वहिनी असं म्हणत खूप मोठ्याने आवाज देतो. आता इकडे ओवीचा खेळ खेळायचा झालेला असतो तर सुमित्रा बोलते की ओवी चल आता तुला पोच करते, खूप वेळ होईल पुन्हा. त्यानंतर सुमित्रा ही आपल्या ओवीला काही सुंठवड्या खाण्यासाठी देते आणि बोलते की एवढ्या पण राहू दे, सध्या सर्दीचे दिवस चालू आहेत. तर ओवी आता सर्व त्या सुंठवड्या खिशात घालते आणि बोलते की चल मला एकदा आजोबांना भेटायचे, असं पण आता इकडे ओवी ही आपल्या आजीला बोलते. तर नाना आता समोर खुर्चीवरती बसलेले असतात, तेवढ्यात ओवी आणि सुमित्रा तिथे जातात. त्यानंतर आता इकडे ओवी आणि सुमित्रा ह्या नानांच्या रूममध्ये येतात आणि आता इकडे ही सुमित्रा बोलते की आपण एक काम करूयात, नानांना हे सरप्राईज देऊयात. आता ओवी ही नानांच्या खुर्चीच्या पाठीमागे जाऊन उभी राहते तर सुमित्रा ही समोर उभी राहते आणि बोलते की अहो तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तर नाना विचारतात की कसलं सरप्राईज? त्यावेळेस आता इकडे ओवी ही नानांचे डोळे पाठीमागून घट्ट हाताने दाबते. त्यानंतर इकडे आता ओवी लगेच पुढून येते तर नाना लगेच ओवीला ओळखतात आणि नानांना ओवीला बघून खूप आनंद होतो. नाना लगेच ओवीची एक छानशी गोड पप्पी घेतात. तर आता ओवी ही आपल्या नानांना एक मिठी मारते. त्यानंतर आता नानाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. नाना आता रुमालाने आपले डोळे पुसतात. आता इकडे ओवीला बघून तर नानांना खूप आनंद होतो. त्यानंतर आता नाना ह्या ओवीला जानकी व ऋषिकेश कसा आहे असं खुणावून विचारत असतात, परंतु ओवीला काही नानांची ती भाषा कळत नसते. ओवी आपल्या आजीला बोलते की आजी अगं नाना नेमकं काय म्हणतात, मला काहीच कळत नाहीये, असं पण आता इकडे ही ओवी आपल्या आजीला विचारते. त्यानंतर आता इकडे नाना या ओवीला सांगतात की बाळा मला तुझी खूप आठवण येते. तर ओवी बोलते की नाना मला सुद्धा तुमची सर्वांची खूप आठवण येते, मी ड्रॉइंगमध्ये आपल्या घरातली सर्वांची चित्रे काढते आणि मग मिस करते, असं पण ही ओवी नानांना सांगते. त्यानंतर आता इकडे नानांना ही ओवी विचारते की नाना बाबा आपण पुन्हा एकत्र कधी येणार हो? त्यावेळेस आता नानांना ही ऐकताच थोडंसं चांगलं वाटतं. तर नाना आता ओवीकडेच बघत राहतात. तेवढ्याच आता इकडे ऐश्वर्या ही ऑफिसमधून आपल्या हातात काही पिशव्या घेऊन आता घरात येणार असते. घराच्या बाहेर ती आलेली असते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्याला समोर ह्या आपल्या ओवीचे सँडल दिसतात. आता इकडे ऐश्वर्या विचार करते की इथे एवढ्या लहान मुलीचे सँडल कसे, इथे कुणी लहान मुलगी आली आहेस का, असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. ऐश्वर्या ही पुन्हा आपल्या मनाशी बोलते की ती भिकारी ओवी आली असेल, दुसरं कोण येणार, असं पण ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता नाना पुन्हा आपल्या ओवीची छान पप्पी घेतात. तर आता तेवढ्यात नानांना खोकला येतो. तर इकडे ओवी बोलते की नाना बाबा तुम्हाला मी खोकल्यासाठी छान औषध देते बरं का, असं म्हणत ओवी आपल्या फ्रॉकच्या खिशामधून एक सुंठवडी काढते आणि या नानांना देते. तर नाना आता खुणावून विचारतात की तुला आजीने दिली ना? सुमित्रा हो असं बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे शेतकरी ह्या आपल्या जानकीच्या घरी आलेले असतात. गुलाब पण त्यांच्याबरोबर असतो. कारण असं आता इकडे शेतकरी खूपच भडकलेले असतात. शेतकरी जानकीला सांगतात की अहो ऋषिकेश दादासारखा माणूस नाही, त्या दादाने आमच्यासाठी अंगावर लाठ्या खाल्ल्या आणि त्या दादाला जेल केली, आम्ही आता गप्प बसणार नाही, असे पण सचिन भाऊ आणि शेतकरी आता हे सर्व या आपल्या जानकीच्या घरामध्ये जानकीसमोर बोलत असतात. सौमित्र समोर उभा असतो. तेवढ्या सचिन भाऊ बोलतात की आमच्या ऋषिकेश दादाला आम्ही जेल होऊन देणारच नाहीये, त्यांच्यासाठी आम्ही वाटेल ते करू आणि त्यांची सोडवणूक करू, असं पण इकडे सचिन भाऊ जानकीला सांगतात. गुलाब तर खूप भडकलेला असतो. गुलाब बोलतो की नाही नाही, दादाला असं जेलमध्ये ठेवणार नाहीये, दादा आजच्या आज घरी आलेच पाहिजे, असं पण गुलाब आता इकडे जानकीला बोलतो. त्यानंतर आता इकडे गुलाब आणि हे शेतकरी बोलतात की आम्ही आत्ताच्या आता पोलीस स्टेशनला जाणार आणि ऋषिकेश दादाची सुटका करणार. तर जानकी बोलते की थांबा, जाऊ नका, मला माहीत आहे तुमच्या मनामध्ये सर्वांच्या की आपल्या ऋषिकेशबद्दल आदर आहे, प्रेम आहे. त्यानंतर आता इकडे सर्वजण जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतात तर सौमित्र बोलतो की प्लीज तुम्ही माझं ऐका, असं धरणं धरून काहीच होत नसतं, सर्व काही चौकशी झाली की दादाला पोलीस नक्की सोडून देतील, असं पण सौमित्र सर्वांना सांगतो. त्यानंतर आता इकडे सचिन भाऊ आणि शेतकरी बोलतात की बरं ठीक आहे वहिनी, ऐकतो आम्ही तुमचं, परंतु आमच्या ऋषिकेश दादाला अजिबात कुणी त्रास द्यायचा नाही, असं पण इकडे सचिन भाऊ या जानकीला सांगतात. त्यावेळेस आता सौमित्र बोलतो की हे बघा, आता सर्व काही वेळ बदलून जाणार आहे, आता ऋषिकेश एक लॉन्च करणार आहे, त्यामुळे गावचं आणि शेतीचं सर्व काही चित्रच बदलून जाणार आहे. त्यानंतर शेतकरी जानकीला बोलतात की वहिनी ते कसं चालवायचं आम्हाला माहीत नाहीये, तुम्ही शिकवताल ना वहिनी आम्हाला? तर सर्वांना जानकी हो असं बोलते. ते जे काही ॲप येणार आहे ते सर्व कसं वापरायचं, कसं काय करायचं ते आम्ही तुम्हाला सर्व शिकू, असं पण जानकी सर्वांना सांगते. त्यानंतर सचिन भाऊ जानकीला बोलतात की हे बघा वहिनी, तुम्ही अजिबात काळजीच करू नका, हे अख्खं गाव जे आज तुमच्या घरी आलेलं आहे ना हे तुमच्याच बाजूने आहे, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शनच घेऊ नका, असं सचिन भाऊ या जानकीला सांगतात आणि सर्व तेथून जातात. त्यानंतर सौमित्र आता वहिनींना बोलतो की वहिनी, ही जी काही माणसं आहे ना हीच तुमचं प्रेम आहे, हीच तुमची ताकद आहे. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की एकदा ह्या पोरीला घराबाहेर काढलं होतं तरी कुत्र्याच्या पिल्लासारखी आलीच पुन्हा इथे, असं पण ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता ओवी इकडे आपल्या आजीला बोलते की आजी आता मी घरी जाते, खूप उशीर झाला, आई पुन्हा ओरडेल, असं म्हणत आता ओवी नानाबाबांना बोलते की नानाबाबा चला जाते मी. तर आता इकडे सुमित्रा बोलते की मी हिला सोडून येते बरं का हो. तर आता ओवीचा हात आता सुमित्रा धरते आणि तिला घराबाहेर घेऊन जात असताना ऐश्वर्या तिथे येते. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की वा आई, तुम्हाला तर मानावंच लागेल. ज्यावेळेस बाहेर मी एका मुलीचे सँडल बघितले तेव्हाच माझ्या मनात आलं होतं की ही कोण आली असणार आहे, ती ही जानकीचीच मुलगी ती आली असणार, असं पण इकडे आता ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते. त्यानंतर सुमित्रा ही ओवीचा हात घट्ट पकडते. तर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की ही तुमची नात नाही, ही एक वात आहे. एक वात कशी खूप मोठा मोठा भडका करू शकते तशी ही तुमची वात आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या जेव्हा ह्या सुमित्राला बोलत असते तेवढ्यात आजीसुद्धा जवळ येऊन उभी राहते. तर आता सुमित्राला ऐश्वर्याचा खूप राग येतो. त्यावर ऐश्वर्या बोलते की अहो, हिच्या बापाने आपलं ऑफिस फोडलं, ह्या बाईने आपलं घर फोडलं आणि तरी तुम्ही ह्या मुलीला घरात आसरा देता कशासाठी? असं पण जेव्हा ही ऐश्वर्या ह्या सुमित्राला बोलते तर सुमित्रा बोलते की आता जर काही बोलली ना तर मी तुझं थोबाडच फोडेल, तुझं झालं ते खूप झालं, खूप शहाणी झाली का तू, असं पण इकडे आता ही सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलते. तर आजीला खूप मोठा धक्का बसतो. इकडे आजी लगेच बोलते की अगं तुला असं पटतं का बोलायला ऐश्वर्याला? तर इकडे आता ही सुमित्रा या आजीला बोलते की तुमच्या दोघींचं चांगलंच जमतं गं, अगं तुझी ही गुंडी सर्व काही घराला गुंडाळून सर्वांवर वार करायला निघली आहे, ते बरं खटकत नाही का तुझ्या मनाला? आणि थोडं जरी कुणी बोललं तर ते लगेच खटकतं, असं पण सुमित्रा आपल्या आईला चांगलंच ख बोलते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो, हिच्या आईने आपल्या नानांना लुळं पांगळं केलं तरी पण तुम्ही यांना साथ द्यायला निघालात का, कशासाठी, कशासाठी तुम्हाला पाहिजे हे सर्व? त्यानंतर सुमित्रा बोलते की मी हे काहीच करत नाहीये, तू फक्त सर्वांना शहाणपणा शिकवायला निघाली आहेस. त्यानंतर आता इकडे सुमित्रा बोलते की तुझी सासू आहे हे लक्षात ठेव, लहान मुलांसमोर काय बोलावं कसं बोलावं हे तरी समजतंच का तुला, याचा तरी मॅनर्स आहे तुला, असं पण आता इकडे सुमित्रा ही आता या ऐश्वर्याला बोलते. तेवढ्यात आता आजी बोलते की अगं सुमित्रा तू पण थोडा विचार कर ना, या मुलीच्या आईने आपले किती घर फोडलं, या बापाने सुद्धा हिच्या ऑफिस तोडलं त्या बिचाऱ्या सारंगचं, तू हा विचार का करत नाहीस मग, ती गुंडी तुला चांगलं सांगते ना, असं पण ही आजी जेव्हा सुमित्राला बोलते ना त्यानंतर सुमित्रा आपल्या आईला बोलते की अगं आई तू तर घरात सर्वात मोठी आहेस, आता ही ऐश्वर्या जी आहे तिच्या मनात तर कोणाविषयी प्रेम आदर नाहीच आहे हे मला कळून चुकतंय, परंतु तू सुद्धा तिच्यासारखीच वागायला निघालीस का? अगं ह्या छोट्याशा जीवाबद्दल तुमच्या मनात कधी थोडंसं निरागस प्रेम राहू द्या, असं पण सुमित्रा आता ह्या ऐश्वर्याला आणि आपल्या आईला बोलते. ओवी आपल्या आजीकडे बघते. मला पुन्हा एकदा सांगते की ओवी ही माझी नात आहे, ओवी ही माझा जीव का प्राण आहे, त्यामुळे कुणी काही जरी केलं ना तरी ह्या आजीचं आणि ह्या नातीचं हे जे काही नातं आहे ना ते काही जरी झालं तरी तुटू शकत नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही, असं पण आता इकडे ही सुमित्रा या आजीला आणि या ऐश्वर्याला धमकावून सांगते. आता तर इकडे ह्या सुमित्राच्या तोंडातून असं कडक बोलणं ऐकताच ऐश्वर्याची बत्ती गुल होते. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता ऐश्वर्याला तर आता खूप मोठा धक्का बसतो. तर आता इकडे सुमित्रा बोलते की जा घ्या तुमची कामं करून, अजिबात मी माझ्या नातीला इथे येण्यापासून कुणी जरी तिला बोललं तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही. ओवी तू अजिबात घाबरायचं नाही, तुझ्या ह्या घरी हक्काने यायचं जायचं, असं पण इकडे आता ही सुमित्रा ओवीला बोलते आणि ओवीचा हात धरून तिला बाहेर घेऊन जाते. इकडे आता आजी आणि ही ऐश्वर्या दोघी एकमेकींकडे बघतात. त्यानंतर आता इकडे ही ओवी आता ही आजीला आणि ऐश्वर्याला बाय आंटी बाय आजी असं बोलते आणि तिथून जातात. तर आता इकडे ही ऐश्वर्या घरातली ज्या काही पिशव्या आणून ठेवलेल्या असतात त्या जोरात फेकून देते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा ऋषिकेश या सारंगच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. ऋषिकेश सारंगला बोलतो की तुझ्या नाकावर टिचून नाही मी पुन्हा ऋषिकेश एंटरप्राइजेस कंपनी नवी खोलली आणि नवी ओपनिंग केलं तर नावाचा ऋषिकेश रणदिवे नाही, बघ तुला काय दिसतं ते. असं पण इकडे आता हा ऋषिकेश या सारंगला येऊन चॅलेंज करतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा ऋषिकेश घरी येतो आणि घरी आल्यानंतर जानकीला सांगतो की मी आता खूप मोठी कंपनी ओपन करणार आहे. तर आता इकडे जानकीला खूप वाईट वाटत असतं, कारण आता ऋषिकेशने सुद्धा जानकीला थोडंसं बाजूला ठेवून ह्या गोष्टी मनात ठेवलेल्या असतात. त्याचं वाईट आता जानकीला वाटत असतं. जानकी बोलते की अगदी छोट छोट्या गोष्टी ऋषिकेश माझ्या कानावर घालत होते, तो आज त्यांनी एवढी मोठी गोष्ट केली तरी मला सांगितलं नाही. यामुळे आता आपल्या जानकीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi हे चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.